यंदाच्या गणेशोत्सवात मुंबईत डीजे वाजवणाऱ्यांवर पोलीस कडक कारवाई करणार आहेत. मुंबई उच्च न्यायालयाने डीजे वाजवायला बंदी घातलेली आहे. गणेशोत्सव मंडळांनी या नियमांचं पालन करणं बंधनकारक आहे. नियमांचं उल्लंघन झालं तर मंडळांवर कायदेशीर कारवाई केली जाईल असा इशारा मुंबई पोलिसांनी दिलेला आहे. त्यामुळे यंदाचा गणेशोत्सव शांततेत आणि नियमानुसार साजरा करण्याचं आवाहन प्रशासनानं केलं आहे. धनंजय दळवी आपल्याला अपडेट देत आहेत. धनंजय.
नम्रताजी, आपण जर पाहिलं तर गणेशोत्सव आला की एक प्रश्न जो आहे तो समोर येतो, तो म्हणजे डीजेचा. आणि आपण जर पाहिलं तर आगमन सोहळे असतील किंवा विसर्जन सोहळे यामध्ये डीजे यापूर्वी मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रात अनेक ठिकाणी वाजवताना पाहायला मिळालं. मात्र ध्वनी जो आहे तो मोठ्या प्रमाणात येत असल्यामुळे त्याच्यावर बंदी आणावी अशा सुद्धा याचिका दाखल झाल्या, त्याच्या सुनावण्या पार पडल्या. आणि त्यामध्ये जर आपण पाहिलं तर न्यायालयाने जे निर्देश दिले त्यानुसार आता मुंबईमध्ये डीजे वाजवायला पूर्णतः बंदी जी आहे ती करण्यात आलेली आहे. त्यामुळे पारंपरिक हा सोहळा आहे, त्यामुळे पारंपरिक वाद्यांचा वापर करावा आणि पारंपरिक वाद्यांमध्येच आगमन आणि विसर्जन सोहळे हे करावे असं जे आहे ते म्हणण्यात आलं. आणि या काळात जर गणेशोत्सवाच्या काळात जर डीजे वाजवला तर मुंबई पोलीस जे आहे ते कठोर कारवाई ही गणेशोत्सव मंडळांवर करणार आहे. त्यामुळे या निर्देशाचं उल्लंघन झाल्यास संबंधित जी मंडळ असतील त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे. नम्रता.
धनंजय, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.